कसा वाटला मग जोश? मजा आली ना? अ, सगळ्यांना कसं मॉकड्रिल आहे मॉकड्रिल आहे सांगून नऊ ठिकाणी हल्ले करून आपलं सरकार मोकळं झालं. हे वृश्चिक लग्नाचं सरकार आहे. म्हणजे अ, मोदी आहेत, अ, तर मोदींची जी लग्न रास आहे ना ती आहे वृश्चिक. त्यामुळे हे लोक यांचं कसं असं आहे साधारण स्वभाव की आपल्या मनात जे चालू आहे ना ते दुसऱ्याला कळू नये असा आहे की ह्यांचा असा अ, कल झालेला असतो की ह्यांच्या ज्या पर्सनल गोष्टी असतात तर त्या अ, कोणाला शेअर करायच्या नाहीत. अ, गुप्तता जे पाळायचं असतं ना ते हे वृश्चिक लग्न आहे. वृश्चिक राशीचे लोक असे असतात आणि तीच ही मोदींची लग्न रास आहे. त्याच्यामुळे शांततेत सगळं काम चाललेलं असतं. आता सध्या भारताची स्थिती कशी आहे माहिती आहे का? भारताची आपली अ, रास आहे ती आहे मकर, चररास आहे. अ, महाराष्ट्राची आहे ती आहे धनु, अ, मुंबईची वृश्चिक. अशा या राशी आहेत. प्रत्येक अ, देशाला, प्रत्येक राष्ट्राला, प्रत्येक अ, ठिकाणाला अशा राशी राशीचं महत्त्व आहे. तर आता ही अ, आपली मकर रास आहे. मकर राशीमध्ये सध्या प्लूटो आहे. प्लूटोबद्दल सांगायचं ना तर प्लूटो कसा आहे माहिती आहे का? हा मानवी जीवनापेक्षा म्हणजे एक एकट्या माणसापेक्षा समूह असतो ना, माणसाचा समूह असतो, त्याच्यावर जास्त परिणाम करतात. म्हणजे आपण जे बॉम्बस्फोट बघतो किंवा आपण एखादा मोर्चा काढतो, एखादा आंदोलन करतो, त्याच्यात कसा लोकांचा मॉब असतो बघा, म्हणजे लोकांचा स- अ, समूह असतो. या समूहावर परिणाम करतो हा प्लूटो. हे प्लूटोचं वैशिष्ट्य आहे. मानवी जीवनावर पण करतो, नाही असं नाही, पण मुख्यत्वे करून हा समूहावर परिणाम करणारा ग्रह आहे. आणि हा चरराशीमध्ये, चरराशीमधले ग्रह असतात जेव्हा चरराशीमध्ये ग्रह येतात आणि जेव्हा कृतिका नक्षत्र किंवा ज्येष्ठा, आश्लेषा, मूळ, अ, त्याच्यानंतर अ, मघा अशी काही ठराविक नक्षत्र आहे, क्रूर नक्षत्र म्हटली जातात त्याला. ह्या नक्षत्रात जेव्हा एखादा ग्रह येतो ना तेव्हा त्याची त्याचे जे परिणाम असतात ते थोडेसे असे फारसे चांगले नसतात. म्हणजे त्या त्या काळात काय होतं की बॉम्बस्फोट होणं, अ, आगी लागणं किंवा आपल्या मनाविरुद्ध घटना घडतं घडणं असे थोडेसे परिणाम अ, होतात. तसंच हे मानवी जीवनावर पण होतात. मानवी जीवनावर एखादा ग्रह जेव्हा या अशुभ नक्षत्रांमध्ये येतो तेव्हा अ, जर मॅरिड लाईफ असेल तुमचं त्याच्यात काहीतरी अ, होतं, म्हणजे नवरा बायकोमध्ये पटत नाही, अगदी घटस्फोटापर्यंत प्रकरणं जातात किंवा अचानक अपघात होणं, तुम्हाला तुमच्या अ, तुम्हाला अ, म्हणजे ह्याचा तुम्ही कल्पनाही केली नसेल तुमच्या आयुष्यात अशा अप्रिय घटना घडणं, असे थोडेसे परिणाम होतात. आता सध्या म आपण देशाचा विचार करू तर मकर रास आहे. मकर रास आपण समजा लग्न लग्नस्थानी धरली तर त्याच्यात प्लूटो आहे आणि ही चररास आहे. त्याच्यामुळे प्लूटो हा अ, मानवी जीवनावर म्हणजे समूहावर परिणाम करणार आहे. तसाच शनी शनी हा आत्ता तृतीय म्हणजे आपण मकर रास धरली तर तृतीय स्थानी सध्या शनी आहे, तिकडेच राहूसुद्धा आहे. राहू आता कुंभ राशीत जाणार आहे एकोणतीस तारखेला, पण आत्ता सध्या हा हे काही ग्रह नेपच्यून पण तिकडे आहे, हे काही ग्रह सध्या तिकडे एकत्र आले, त्याच्यामुळे हे परिणाम जास्त होत आहेत. तसंच सप्तम स्थानी सप्तम स्थानी सध्या कर्क राशीमध्ये मकर आहे, सॉरी सप्तम स्थानी कर्क राशीमध्ये मंगळ आहे आणि मंगळ कर्केमध्ये फारसा खुश नसतो. म्हणजे आपण एखाद्याच्या घरी गेलो पण शत्रूच्या घरी जातो तेव्हा आपल्या मनात जे आपण आपल्या मित्राच्या घरी जाणं आणि शत्रूच्या घरी जाणं खूप फरक आहे. तसंच मंगळासाठी कर्करास ही फारशी चांगली नाही आहे, त्याच्यामुळे त्याचे जे परिणाम असतात तो ते दाखवू शकत नाही. तसंच आता जून महिन्यामध्ये मंगळ सिंह राशीमध्ये जातो आहे, सहा पाच सहा जूनला काहीतरी आहे, तर हा सिंह राशीत जातो आहे. कुठलाही ग्रह म्हणजे एक ग्रह दुसऱ्या ग्रहापासून सहाव्या आणि आठव्या स्थानी जेव्हा जातो तेव्हा त्यांच्यामध्ये जो योग होतो त्याला षडाष्टक योग म्हणतात. तसंच मानवी जीवनावर सुद्धा याचे परिणाम होतात. हे षडाष्टक योग जो म्हटला जातो, एका ग्रहापासून किंवा एका राशीपासून जी सहावी आठवी रास येते, एका ग्रहापासून जी सहावा आठवा जो ग्रह येतो तो षडाष्टक योग म्हटला जातो. आणि या षडाष्टक योगाचे ना जे परिणाम असतात ते फारसे अनुकूल नसतात, फारसे चांगले नसतात. आणि त्यातून जर शनी मंगळ असेल तर काय बघायलाच नको. तसंच हे होणार आहे आता जून महिन्यात शनी आता तृतीय स्थानी आहे, जून महिन्यात म मंगळ जाईल अष्टम स्थानी म्हणजे सिंह राशीत, त्याच्यामुळे हा पुन्हा सहाव्या स्थानी येतोय, शनीपासून मंगळ सहाव्या स्थानी येतोय, षडाष्टक योग येतोय. तसंच पुन्हा तूळ राशीत सप्टेंबर महिन्यात मंगळ जाणार आहे, पुन्हा षडाष्टक योग येणार आहे. त्याच्यामुळे हे जे युद्ध चालू आहे म्हणा, एकमेकात जे काय वै चालू आहे ते असं लगेच शमणार नाही आहे. धुसफूस ही चालू राहील, म्हणजे आग दिसत नाही आहे आपल्याला, धूर येतोय फक्त, पण खाली काहीतरी पेटता निखारा असणार, त्याच्यामुळे ही धुसफूस कायम चालू राहणार आहे. अजून जूनमध्ये होईल, पुन्हा सप्टेंबरमध्ये काहीतरी थोडीशी धुसफूस होईल, असंही चालू राहणार आहे. मुळातच पाकिस्तानची बघितलं ना तर पाकिस्तानची मिथुन रास आहे आणि भारताची मकर रास आहे, त्याच्यामुळे मकर आणि मिथुन हे मुळातच षडाष्टक योग आहेत, म्हणजे या दोघांचे विचार फारसे जुळतच नाही आहेत. त्याच्यामुळे आत्ता हे युद्ध होतं आहे असं हे सोडून द्या, पण सुरुवातीपासूनच बघा भारत आणि पाकिस्तान फारसं जमत नाही आहे. आणि कुठलाही ग्रह जेव्हा चर राशीमध्ये जातो, अशुभ नक्षत्रात जातो, तेव्हा हे वैमनस्य, अप्रिय घटना या वाढत जातात आणि तशाच या आत्ता घडत आहेत. त्यातून दोन हजार पंचवीस जर आपण ह्याची बेरीज केली दोन शून्य दोन पाच, तर ह्याची जी बेरीज येते, कारण हे वर्ष आहे ते मंगळाचं वर्ष आहे, त्याच्यामुळे वर्ष सुरू झाल्यापासूनच बघा की आगी लागणं, भाजणं किंवा अप्रिय घटना घडणं, ॲक्सिडेंट होणं, अपघात होणं ह्या घटना सुरू आहेत. त्याच्यामुळे हे मंगळाचं मंगळाचं कारकत्व आहे. मंगळ हा धाडसी ग्रह आहे, हा आपल्या अन्याय सहन करणारा नाही आहे आणि तेच मंगळाचे गुण वृश्चिक रास म्हणजे मोदींमध्ये आहेत. वृश्चिक लग्न आहे यांचं, त्याच्यामुळे स्वतः शांत जाताच, एका रस्त्याने जाताना स्वतः शांत आहेत. त्यामुळे ह्यांचं म्हणणं असतं की मी जातोय, मला कोणी डिस्टर्ब करू नका, माझ्या वाटेला जाऊ नका, कारण हा विंचू आहे ना. वृश्चिक राशीचं जे कारकत्व आहे, जे त्याचं संबोध चिन्ह आहे ते आहे वृश्चिक. त्याच्यामुळे हा विंचू काय म्हणतो, मी सरळ रस्त्याने जातोय ना, जाऊ द्या. जर मला आडकाठी केलीत तुम्ही, माझ्या माझ्यात मला काहीतरी डिवसण्याचा प्रयत्न केलात, मग तुमची काही खरी नाही. आणि जलतत्वाची रास आहे, त्याच्यामुळे जलतत्वचे लोक प्रेमळ असतात, पण त्याचा स्वामीसुद्धा मंगळ आहे, त्याच्यामुळे जलतत्व हे प्रेमळ आहे, त्याच्यामुळे ह्यांना साधे साधे साधेसुधे समजू समजू नका. ह्यांच्या मनात काय चालू आहे तुम्ही ओळखू शकत नाही, कधी काय निर्णय घेतील काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे अशी ही सध्याची भारताची ग्रहस्थिती आहे. चांगले आपल्या सामान्य लोकांना घाबरण्याची गरज नाही आहे, कारण पाकिस्तानसारख्या देशासमोर भारताच भारत भारत म्हणजे भारताच्या देशासमोर, भारतासारख्या महान देशासमोर पाकिस्तानचं काहीच चालणार नाही आहे. त्याच्यामुळे युद्ध चालू द्या, हे अमरीतुमरी आहे ती चालूच राहणार. आता स जून सप्टेंबरमध्ये पण होणार आहे. पण सामान्य लोकांना ह्याचे खूप गंभीर परिणाम वगैरे भोगावे लागतील की तुमचं खूप भारी नुकसान होईल वगैरे, असं काही तुम्ही घाबरून जाऊ नका, पॅनिक होऊ नका. फक्त शांततेत दक्षता राहा, आजूबाजूला काय चाललं आहे तेवढी दक्षता घ्या, बाकी घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. तुमच्या कामावर फोकस करा, आजूबाजूला काय आहे, टी व्ही बघा, मोबाईल बघा, ज्या काही बातम्या आहेत त्या अपडेट राहा, बाकी घाबरून जाऊ नका, सगळं काही छान होणार आहे. All the best.